Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. रोज रोज आपल्याला चपाती भाजी, भाकरी भाजी किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. मग काहीतरी वेगळं करावं म्हणजे मग काहीतरी खिचडीसुद्धा आपण नेहमीच करत असतो. मग आज आपण एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे साधा, सोप्या आणि एकदम घरातल्याच सगळ्या सामानामध्ये तयार होणारा असा व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर हा पुलाव आपल्याला दहीसोबत तुम्ही सुद्धा खाऊ शकता, पापड, लोणचं, म्हणजे अगदी बाकीचं काही तुम्हाला करायची गरज नाही. नुसता पुलाव सुद्धा तुम्ही आवडीनं खाऊ शकता, घरातले सुद्धा खाऊ शकतात किंवा मुलं सुद्धा खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा असा पुलाव नक्की करून पहा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग या पुलावसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी दोन ते अडीच वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो मी पंधरा ते वीस मिनिटं स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं होतं. तो तांदूळ छान भिजून घेतलेला झालेला आहे. आता हा पहा, हा ता-, पण तुम्ही खूप घाईत असाल तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं भुज-, भिजवून ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. तर अशा प्रकारे हा मी पूर्ण पाणी त्याच्यामधलं काढून असं मोकळा करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा पहा. आणि ह्या राईसवरच तुमचा पुलाव किती छान तयार होतो ते तुम्ही पाहू शकता. आता बाकी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. आता इथे मी काय काय भाज्या घेतल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. इथे मी हा एक कांदा याच्या पातळ काप करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, मटार, गाजर, फरसबी, पनीर आणि इथे मी दही दोन मोठे चमचे घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी एक चमचा आलं लसूण याचं असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे, खूप फाईन पेस्ट केलेली नाहीये. तेल घेतलेलं आहे, मीठ, जिरा पावडर, लाल तिखट, हळद, तूप, गरम मसाला आणि हिंग घेतलेला आहे. आता या सगळ्या सामानांमध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुमच्या घरातल्यांना काय आवडतं त्यावर. मी तूपसुद्धा घेतले आणि तेलसुद्धा घेतले. तुम्ही फक्त तुपाचा वापर करू शकता किंवा तेल तेलही घेऊ शकता. आता पुलाव म्हटला म्हणजे खडे मसाले आलेच. तर इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे, ही मोठी वेलची घेतलेली आहे, दालचिनी, लवंग, काळं मिरी आणि छोटी वेलची घेतलेली आहे. तर आपण हा पुलाव कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊया. इथे मी हे दोन चमचे तूप घालत आहे. तुपाने पुलावाला छान टेस्ट येते. आणि हे चार चमचे तेल घालते. खडा मसाला घालून घेऊया. गाजर घालूया, कांदा, फरसबी, हिरवी मिरची आणि मटार हे छान परतून घेऊया. टोमॅटो घालूया आणि छान परतून घेऊया. आपल्या ह्या भाज्यांना खूप जास्त परतायची गरज लागत नाही. आलं लसणाची पेस्ट घालूया. पनीर सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे हे फ्राय सुद्धा करून घेऊ शकता, मी फ्राय केलेलं नाहीये. बाकी मसाले घालूया. जिरा पावडर, आता मी इथे जिड जिरा पावडर घेतलेली आहे म्हणून मी अख्खं जिरं घातलेलं नाहीये. हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला. गरम मसाला सुद्धा तुम्ही इथे जास्तीचा घालू शकता कारण पुलावमध्ये त्याची टेस्ट खूप छान येते. लाल तिखट छान मिक्स करून घेऊया. हा याला कलर केवढा छान आलेला आहे. तांदूळ घालूया. आता इथे मी दही नंतर घातलेलं आहे कारण माझा हा तांदूळ नवीन आहे, मी नवीन आणलेला आहे. मग मला यामध्ये अंदाज येणार की मी याला पाणी किती घालायचं आहे, म्हणून मी दही नंतर घातलेलं आहे. पण तुम्ही ह्या सगळ्या भाज्यांमध्ये दही घालून पंधरा मिनिटं मॅरिनेट सुद्धा करून ठेवू शकता.
हे पहा, मी दही घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण जेवढं तांदूळ घेतलेला आहे तेवढंच पाणी घेतो, पण तर इथे मी दोन कप पाणी घातलेलं आहे. हे पहा, कारण इथे पाणी अशासाठी कमी घालायचं आहे की तांदूळ तुमचा जुना आहे की नवा आहे, तुम्ही किती भिजवलेला आहे त्यावर तुमचं पाण्याचं प्रमाण ठरतं. आणि तुम्ही तेवढंच पाणी घातलं तर भात तुमचा झाकण लावून दोन शिट्या घेऊया. इथे मी रायता बनवून घेते, कारण पुलावासोबत रायता हवाच. मी काकडी कट करून घेतलेली आहे, मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही एक हिरवी मिरची किंवा लाल तिखट सुद्धा घालू शकता, किंवा तुम्हाला जर थोडंसं गोडसर हवं असेल तर तुम्ही दहीमध्ये अर्धा चमचा साखर घालून सुद्धा करू शकता. आपला कुकर थंड झालेला आहे, तर आता आपण आपला पुलाव किती छान झालेला आहे पहा बरं. पूर्ण दाना दाना आपला पूर्ण मोकळा झालेला आहे. हा पहा, हे पहा, थोडीशी कोथिंबीर घालूया. हे पहा, आपल्या पनीरला सुद्धा पूर्ण मसाला लागलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि किती पूर्ण मोकळा झालेला आहे पहा बरं. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा करून पहा. मी आता हा सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. पुलाव किती छान तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता.